नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे, परंतु ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे आले नाहीत त्याची कारण काय आहे आणि ते काय केल्यावर पैसे येतील या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा प्रथम हप्ता म्हणजेच 3000 रुपये बँक खात्यात दिनांक 14 ऑगस्ट 2024 ते 17 ऑगस्ट 2024 या कालावधीत जमा होणार आहेत. ज्या महिलांचे अर्ज पात्र असून त्यांचे बँक आधारशी सीडिंग आहे अशा महिलांच्या खात्यात पैसे येण्यास 14 ऑगस्ट 2024 पासून सुरुवात झालेली आहे. बघा, पैसे जमा झाले त्या महिलांचा मेसेज त्या महिलांना जो मोबाईल नंबर दिला आहे त्या मोबाईल नंबरवर येण्यास सुरुवात झाली, परंतु काही महिलांना एक मेसेज येत आहे, तो म्हणजे तुमचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज प्राप्त झाला आहे, परंतु तुमचे बँक खाते आधार खात्याशी लिंक नाही, त्यामुळं बँक खातं आधार खात्याशी सीडिंग करणे आवश्यक आहे. ते कसे करायचे तर त्याचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तो तुम्ही काळजीपूर्वक पहा. त्यामुळे तुमचे बँक खाते आधारशी सीडिंग आहे की नाही हे तुम्हाला लक्षात येईल. ज्या महिलांचे बँक खाते आधार खात्याचे लिंक नाही अशा अर्ज पात्र असलेल्या 27 लाख महिला आहेत ज्यांना पैसे मिळण्यास अडचण निर्माण झाली आहे, अशा महिलांनी आपले बँक खाते आधार खात्याशी लिंक करण्यासाठी ते बँकेत जाऊन लिंक करावे किंवा तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेचा वापर केल्यास ते खाते लवकरात लवकर आधारशी लिंक होईल. अशा प्रकारे त्या तुम्हाला पैसे मिळण्यास मदत होईल. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.